मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. करण गायकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने लोकसभा निवडणूक उमेदवारीवर शिक्कामोर्तब. नेत्यांचा वाढदिवस म्हणजे केक कापणे, फटाके वाजविणे आणि पार्ट्या देणे असे सर्वसाधारण स्वरूप असते, परंतु याला अपवाद ठरले छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर. परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत व आशीर्वादाने दोन हजार एकोणावीस या नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी सातपूर शिवाजीनगर येथे आयोजित वाढदिवसानिमित्त राजकीय दृष्ट्या विविध मतप्रवाहाचे नेते एकत्र आले आणि आगामी लोकसभा निवडणुकीसाठी श्री करण गायकर यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. श्री करण गायकर यांचा वाढदिवस, छावा क्रांतीवीर सेनेचा पाचवा वर्धापन दिन व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा अशा विविध भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यासाठी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे, आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ संपादक Abhijit Rane, Republican Party of India Nashik जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, आयटकचे कामगार नेते राजू देसले, शेतकरी सुकाणू समितीचे गणेश जगताप, ॲडव्होकेट शिवाजी सहाने, काँग्रेसचे शहर अध्यक्ष शरद आहेर, मुरलीधर पाटील, अरुण पाटील, समाधान बोडके, नगरसेवक दिलीप दातीर, दीपक दातीर, गणेश अरिंगळे, बाळा निगळ, जीवन रायते, सरपंच दत्तू ढगे आदी उपस्थित होते. मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणामध्ये जो संघर्ष झाला त्यात करण गायकर यांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे आमदार विनायक मेटे म्हणाले.
या करणसारख्या तरुण आणि होतकरू कार्यकर्ता यांनी जी चालवलेली सामाजिक चळवळ आहे त्या चळवळीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मला येता आलं आणि उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून करणचा आणि आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. खरं तर बाबाजीने एवढ्या व्यस्त कार्यक्रमामधून या ठिकाणी येणं आणि आपल्याला आशीर्वाद देणं यामध्येच आपल्या सगळ्या कार्याचा गौरव आला असं मी स्वतः समजतो.
केबीसी घोटाळ्यातील अन्यायग्रस्त व्यक्तींना करण गायकर यांनी न्याय मिळवून दिल्याचे आमदार सौ सीमाताई हिरे म्हणाल्या. तर करण गायकर यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असे रिपाईचे अध्यक्ष प्रकाश लोंढे म्हणाले.
गतिमान पद्धतीने काम कसं होईल याचं चिंतन आणि मनन मी करावं, म्हणजे दोन पावलं मागं पुढे जावं. याचा अर्थ असा की करण तसा हा वाघाचा बछडा आहे, छावाच आहे. तू छावा म्हणतो पण मी वाघाचा बछडा यासाठी म्हणतो की वाघाच्या बछड्यांना डरकाळी फोडायचं शिकवावं लागत नाही. सारख्या कार्यकर्त्यांना महंतांना बोलवून किमान छोटे मोठे कार्यक्रम दिवसाआड चालू असतात, अशा लेकराला जर आमदार किंवा खासदार जर दिला तर मला असं वाटतं आमच्यासारखा पक्ष संघटना बघणार नाही. करण दाग नफरत के धोकर दिए उल्फत के जलते हैं, बड़ी किस्मत वाले को यहाँ दिलदार मिलते हैं. मी परत माझी नेहमीची शेर शाहीर मला परत सांगितलं तेच म्हणा, येऊद्या किती संकटाच्या लाट, ते खूप जुनं झाले पण तरी तेच, येऊद्या किती संकटाच्या लाटावर लाटा, करण तुझ्या सोबत आहे पीएल ग्रुप आणि आरपीआयचा फौज फाटा, जर का कोणी लागेल तुझ्या वाटा, लोकशाही मार्गाने आम्ही त्याचा काढून टाकू काटा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बाबाजी.
करण गायकर यांच्यासारख्या कार्यकर्त्याला संसदीय प्रणालीत संधी मिळावी अशी अपेक्षा राजू देसले यांनी व्यक्त केली. यावेळी अरुण पाटील यांचेही भाषण झाले.
शुभेच्छा देतो. करण भाऊ, तुमच्यामुळे नाही पण तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शन असेल, तुम्ही सर्वांनी पुढाकार घेतला, मराठा समाजाच्या सदस्यांनी आज आपल्या मराठा समाजाला आरक्षण भेटले. आपल्या सर्वांच्या साक्षीने करण भाऊला एकच शब्द देतो, नाही नगरसेवक ना आमदार, जे स्वप्न पाहिले संसदेमध्ये जायचं आणि जायचं दिल्लीमध्ये.
यावेळी करण गायकर यांच्यावर शुभेच्छा आणि सत्काराचा वर्षाव झाला.
यानंतर मुरलीधर अण्णा पाटील यांचा अशी मी त्यांना विनंती करते.
उपाध्यक्ष माननीय करण्यात येत आहेत. कृपया टाळ्या वाजवा. थंडीचे दिवस आहेत, थंडी वाजणार नाही, हलगर्जीपणा करू नका.
त्यांचा देखील सन्मान माननीय करण भाऊ गायकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
श्री करण गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त Bhajpa, Shiv Sena, Congress, Rashtrawadi Congress, Republican Party of India, AITUC, शेतकरी संघटना असे सर्व नेते एकत्र आले. परमपूज्य शांतिगिरीजी महाराज, आमदार विनायक मेटे, ज्येष्ठ संपादक अभिजित राणे आवर्जून उपस्थित राहिले आणि सर्वांनीच करण गायकर यांच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छावाचे राज्य पदाधिकारी राजेश मोरे, शिवाजी मोरे, उमेश शिंदे, शिवा तेलंग, दिनकर कोतकर, विश्वनाथ वाघ, सौ वंदना कोल्हे, सौ मीरा दुसाने, किरण बोरसे, नवनाथ शिंदे, नितीन पाटील, किरण डोके, गिरीश आहिरे, अविनाश गायकर व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.